नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Avishkar. आज मी तुम्हाला ऑनलाईन सातबारा कसा पाहायचा ते दोन मिनिटात दाखवणार आहे.
नमस्कार शेतकरी मंडळी, मी Avishkar. आज तुम्हाला ऑनलाईन सातबारा कसा बघायचा हे सांगणार आहे.
सर्वात अगोदर आपण आपल्या फोनवरती गुगल उघडू.
तर चला बघूया. सर्वप्रथम गुगल ओपन करा.
गुगल उघडल्यानंतर सर्च बारमध्ये टाईप करा mahabhulekh आणि सर्च करा.
गुगल ओपन झाल्यानंतर तुम्ही सर्च करा mahabhulekh.
त्यानंतर तुम्हाला एक नंबरला वेबसाईट दिसेल mahabhulekh fee two point zero, त्यावरती क्लिक करा.
mahabhulekh ही वेबसाईट तुम्हाला दिसेल. या वेबसाईटवरती क्लिक करा. हा तुमचे भाव.
वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर ती ओपन होईल.
सर्वप्रथम तुम्ही तुमचा जिल्हा निवडा.
ओपन झाल्यानंतर तुम्हाला दिसेल तिथे सात बारा आठ आणि इतर काही ऑप्शन.
जिल्हा निवडून झाल्यानंतर तुम्ही तुमचा तालुका निवडा. त्यानंतर तुम्ही तुमचे गाव निवडा.
त्यातले सात बारा हा आपण बघणार आहे, तर त्यात ती माहिती भरू, जसे की तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचे गाव.
गाव निवडल्यानंतर तुम्ही आहे आणि त्या शोधा बटनवर क्लिक करा.
त्यानंतर आपण आपला गट नंबर टाकू. गट नंबर टाकून झाल्यानंतर आपण आपला मोबाईल नंबर, आपण कोणताही मोबाईल नंबर टाकला तरी चालेल.
त्यानंतर सर्वे नंबर तुम्ही सिलेक्ट करा आणि तुम्हाला कोणताही मोबाईल नंबर टाका. त्यानंतर तुम्ही कोणतीही भाषा निवडू शकता.
त्यानंतर आपण भाषा निवडू, जे आपल्याला भाषेमध्ये पाहिजे तो हिंदी, मराठी, इंग्लिश आणि अजून कोणतीही भाषा.
मी मराठी निवडत आहे. आणि त्यानंतर सांकेतिक क्रमांक म्हणजे कॅप्चा जो तुम्हाला खाली दिलेला आहे तो टाकून घ्या
त्यानंतर खाली दिलेला कॅप्चा नीट भरा आणि सबमिट बटनवरती क्लिक करा.
आणि सबमिट बटनवरती क्लिक करा. तुम्हाला तुमचा उतारा मिळेल.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
हे तुम्ही बघू शकता, हा तुमचा उतारा. तर मंडळी, धन्यवाद.